नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 9वी विषय मराठी यातील 12वी कविता महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया या कवितेचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स, अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, वैशिष्ट्ये लिहा. त्यामध्ये अ, महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. 1. यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर. 2. सोन्याची धरती खाली निवर निळे आकाश. 3. महारथींनी भूषवलेली किल्ले जिचे पोवाडे गातात. 4. अरबी समुद्र तिचे चरण धुतो. पुढे आहे आ, कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्तिवैशिष्ट्ये. 1. धैर्यवंत शासनकर्ते वीर. 2. श्रम करणारे शेतकरी. 3. संत व शाहीर. 4. धुरंधर श्री छत्रपती शिवराय. प्रश्न दुसरा, असत्य विधान ओळखा. त्यामध्ये 1. धुरंधर शिवरायांना स्मरावे. 2. असत्यास्तव शिंग फुकावे. 3. स्वातंत्र्याची आण घ्यावी. 4. जन्मभूमीचे उपकार फेडावे. या चारही मधील असत्य विधान आहे असत्यास्तव शिंग फुंकावे. प्रश्न तिसरा, कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, महाराष्ट्र हे एक पवित्र स्थान आहे जिथे यशाचा दीप प्रज्वलित होतो. महाराष्ट्राची माती ही समृद्ध आणि उपजाऊ आहे आणि यावर निळ्या आकाशाची सावली पसरलेली आहे. त्याचे गडकिल्ले महाराष्ट्राच्या गौरवाची कथा सांगतात. या भूमीला वीर पुरुषांनी सजवले आहे. अरबी समुद्र तिच्या चरणांशी लीन आहे. महाराष्ट्र हा शूर शासनकर्त्याचा, शाहिरांचा, साधू संतांचा, मेहनती शेतकऱ्यांचा, धुरंधर शिवरायांचा आणि त्यागाच्या सामर्थ्याचा आहे. मी या प्रिय महाराष्ट्रासाठी जीवनाची आहुती देण्यास सज्ज आहे. अशा प्रकारे या कवितेद्वारे महाराष्ट्राविषयीची आभारी भावना व्यक्त केली गेली आहे. प्रश्न चौथा, महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात सांगा. याचं उत्तर, या पवित्र महाराष्ट्र मंदिरात यशाचा दीप निरंतर प्रकाशित होत आहे. निळ्या आकाशाच्या छत्राखाली महाराष्ट्राची भूमी ही सोन्यासारखी उत्पादनशील आहे. तिच्या कीर्तीची गाथा गडकिल्ल्यांनी गायली आहे. शूर पराक्रमी महारथी योद्ध्यांनी या भूमीला गौरव आणि प्रतिष्ठा प्रदान करून दिले आहे. ही भूमी धाडसी नेत्यांची, परिश्रमी शेतकऱ्यांची, संतांची आणि कवींची आहे. येथे पराक्रमाला त्यागाचे अस्तर आहे. अरबी समुद्र ही महाराष्ट्राच्या चरणांशी लीन आहे. स्वातंत्र्याच्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने प्रकाशित झालेला हा महाराष्ट्र आहे. ही महाराष्ट्राचे बलस्थाने आहेत.
प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. त्यामध्ये अ, धरध्वजा करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा. याचं उत्तर, जेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली त्यावेळी काही लोकांनी विरोध नोंदवला. अनेक वादविवाद आणि चर्चा झाल्या. मात्र मराठी लोकांनी एकजुटीने संयुक्त महाराष्ट्र निर्मितीचे स्वप्न पाहिले होते. त्यांनी निष्ठापूर्वक या ध्येयाची पूर्तता करण्यासाठी काम केले. एकजुटीत फूट पडू नये या उद्देशाने शाहिरांनी संगीतमय संदेश दिला. ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या ही संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प करावा. पुढचा प्रश्न आहे आ, कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करा. याचं उत्तर आहे, मराठी मनाला आंदोलनाकरिता प्रेरित करण्यासाठी कवींनी वीररसाच्या शब्दांचा उपयोग केला आहे. कंबर बांधून घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया या दोन ओळीमध्ये शाहिरांनी मराठी मनाला समर्पण आणि धाडसाचे आवाहन केले आहे. त्यांनी शिवरायांच्या कर्तृत्वाचा उल्लेख केला आहे. करी कंकण बांधून साचे, सत्यास्तव शिंग फुंकाया, पर्वत उलथून यत्नाचे, धरध्वजा करी ऐक्याची, पाऊले टाक हिमतीची, घे आण स्वातंत्र्याची अशा अनेक ओळींमध्ये उत्साह आणि ओज निर्माण केला आहे. ही कविता मराठी मनाला जागृत करण्यासाठी वीररसाने भरलेली आहे. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. यामध्ये अ, तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. याचं उत्तर, महाराष्ट्र हा राज्य दऱ्याखोऱ्यांची भूमी आहे, जी संतांच्या उपदेशांनी पवित्र झाली आहे. येथील इतिहास शौर्य आणि त्यागाच्या गाथांनी भरलेला आहे. नर्मदा, गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा अशा नद्यांनी समृद्ध असलेली ही जमीन आहे. येथे शौर्य आणि वैराग्य हे एकत्रितपणे अस्तित्वात आहेत. विद्यापीठाचा उदय आणि विस्तार महाराष्ट्रातून सुरू झाला. भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक विकासाचा पाया महाराष्ट्राने रचला आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर या महान व्यक्तींनी महाराष्ट्राच्या वैचारिक श्रीमंती आणि सामाजिक समानतेचा विकास केला आहे. औद्योगिक आणि सामाजिक क्रांतीचे माहेरघर म्हणून महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. सत्य, शिव, सुंदर या मूल्यांचे पालन करणे हे महाराष्ट्राचे उद्दिष्ट आहे. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती विविध विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच अनेक विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि उपयोगी देखील पडतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.